जय हिंद सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर बरेच दिवस झालं मला डी एम केला होता एका ताईने, स्क्रीनशॉट टाकलाय. तर ती म्हणाली की ताई, डी पीला छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो आहे आणि खाली शहाण्णव कुळी मराठा लिहिलेला आहे, तरी त्या आय डीवरून मला असले व्हिडिओ येत आहेत. मी ब्लॉक केलं आहे म्हणाली आणि नवऱ्याला काय सांगितलं नाही, कारण नवऱ्याला जर सांगितलं तर मलाच खवळले असते आणि इंस्टाग्राम वगैरे बंद केलं असतं. तर अशी म्हणाली. तर त्या दलिंदर माणसासाठी दोन शब्द बोलायचे आहेत मला. अरे छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो ठेवलायस आणि खाली शहाण्णव कुळी मराठा म्हणलायस, लाज वाटू दे जरा. त्यांचे विचार कुठं होते, तुझे विचार कुठे होते? असले घाणेरडे वागता कसं रे तुम्ही? आणि असे घाणेरडे व्हिडिओ टाकायला तुम्हाला लाज नाही वाटत? म्हणजे स्वतःची आई बहीण ती आई बहीण आणि दुसऱ्याचे वाटावर पडलेले, म्हणजे ते काय वारेनी झालेले का? हां, बावळटसारखे काही करत असतात, काय नालायक माणसं असतात. अरे आपली जर एक बायको असेल ना, तर त्या बायको शिवाय दुसऱ्या आई बहिणीला कधीच काही बोलायचं नसतं, कारण तिच्याकडे सगळंच असतं. आणि दुसरीला काय बोलून काय भेटणार आहे? काय कसले विचार आहेत तुमचे? छत्रपती शिवाजी महाराज असे होते का? हं? दुसऱ्यांच्या माते बहिणीला बहीण मानायचे ते, कधीही कोणाचाही तिरस्कार केला नाही, कोणालाही वाईट बोलले नाही, आणि त्यांचा डीपी ठेवताय तुम्ही. त्यांनी आपल्याला स्वराज्य जिंकून दिलं. छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्यासाठी त्यांनी जीव दिला, तुकडे तुकडे केले, कुठेही टाकून दिले त्यांचे तुकडे. हा, सापडले होते का लवकर ते तुकडे? आणि तुम्ही त्यांचे विचार घेत नाही तर असे काहीतरी बोलतायत, काहीतरी घाणेरडे शब्द वापरतायत दुसऱ्या मुलींसाठी. काय कारण आहे? कसला विचार आहे हा? मला तेच कळत नाहीये. आणि मुलींनो, तुम्ही घाबरायचं कारण नाहीये, कारण प्रत्येक जर वाटेवर चालत असलो ना आपण, तर असे दलिंदर भेटतातच. त्यांच्यासाठी भ्यायची काही गरज नाहीये. ब्लॉक करून टाका. आणि त्याला वाटत असेल की तो सापडणार नाहीये, सापडेल. आणि सापडला नाही, इतका मार खाईल ना तो, खूप मार खाईल. सुधरा जरा, सुधरा. असे दुसऱ्यांना आई आई बहिणींना काहीतरी बोलण्याच्या आधी स्वतःची पण आई बहीण आहे हा विचार ठेवत जा. आपण दुसऱ्याच्या पोटी जन्म घेतलाय, ती सुद्धा एक बाईच आहे. दुसऱ्या बाईचा विचार चांगलाच ठेवा, कारण सगळ्या बहिणीच आहेत असं चला ना. का उगाच लोकांच्या बहिणीला काही बोलताय? तर सावध राहा मुलींनो, घाबरू नका, असं काही नसतं. फेक I D वगैरे करून मेसेज टाकत असतात, त्यांना नाही घाबरायचं. चालतंय. तुम्हाला कोणते प्रश्न असेल तर मला डी एम करत जा, उत्तर नक्की भेटेल. बाय.